सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
घरातून देवदर्शनासाठी जाणाऱ्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन दुचाकीस्वाराने हिसकावून दुचाकीवर पळ काढणाऱ्या चोराचा पाठलाग करून वृद्ध ननंद आणि भावजाईने आरडाओरड करत त्या दुचाकीस्वार चोरट्याला खाली पाडले. चोरटा दुचाकी आणि जवळ असलेली बॅग सोडून पळून जाण्यास यशस्वी झालाय, पण उपनगर पोलिसांनी चोरट्याची ओळख पटवली आहे. पळून जाणाऱ्या चोरट्यावर पंच्याहत्तर गुन्हे दाखल असून तो मूळचा राहणारा अमरावतीचा आहे. nashik रोड भागातील जय भवानी रोड चव्हाण मळा येथील वयोवृद्ध ननंद आणि भावजाई देवदर्शनासाठी जाताना ही घटना घडली आहे. पत्ता विचारण्याच्या बहाण्याने फिर्यादी सौदीराम यांच्या गळ्यातील सोन्याचे अडीच तोळे वजनाचे सव्वा लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र ओढत दुचाकीच्या दिशेने पळू लागला. यावेळी ननंद भावजाईने आरडाओरड करत त्याच्यावर झडप घातली आणि दुचाकीसह त्याला खाली पाडलं. झटापटीत चोरट्यांनी दुचाकी आणि जवळ असलेली बॅग सोडून पळून गेला. घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी बॅग तपासून बॅगमध्ये आणखीन दोन सोन्याचे मंगळसूत्रसह चोरट्याची माहिती मिळाली आहे. ही संपूर्ण घटना परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी चोरट्याची ओळख पटवली असून त्याला शोधण्यासाठी विविध पथके रवाना केले. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.